नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
चपळगावचे दिवंगत माजी सरपंच स्वर्गीय सूर्यकांत अण्णा बानेगाव यांच्या दहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त ग्रामपंचायत चपळगाव येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते रियाज पटेल व सामाजिक कार्यकर्ते महेश गजधाने यांच्या हस्ते स्वर्गीय सूर्यकांत बानेगाव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी सरपंच सिद्धाराम भंडारकवठे, ज्येष्ठ नेते नंदकुमार पाटील, संजय बानेगाव, महादेव बाले, महेश गजधाने, बसवराज बानेगाव, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर बाले, महबूब तांबोळी, श्रावण गजधाने, सुरेश सुरवसे, गुलाब बानेगाव, कुमार दुलंगे, राजकुमार कोळी, मोहन दुलंगे, सुभाष बुगडे, भीमाशंकर दुलंगे, उमेश सोनार, रवी कोरे, दिलीप गजधाने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन ज्ञानेश्वर कदम सर यांनी केले.